HM GHATMATA NEWS.
येळकोट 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 येळकोट, आमचा हक्क, आमचा हक्क. धनगर समाज एकजुटीचा, धनगर समाज एकजुटीचा.
सकल धनगर समाजाच्या वतीने रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग व नागज फाटा येथे रस्ता रोको आंदोलन. सकल धनगर समाजाच्या वतीने रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग व नागज फाटा येथे धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी व पंढरपूर आणि लातूर येथे उपोषण चालू आहे. या उपोषणकर्त्यांना जाहीर पाठिंबा म्हणून आज नागज येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलना ठिकाणी विविध मान्यवरांची भाषणे झाली. या आंदोलनासाठी कवठे महांकाळ तालुक्यातील सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनासाठी माजी सभापती अजितदादा कारंडे, माजी उपायुक्त भाऊसाहेब कोळेकर, सरपंच संजय घागरे, माजी सभापती विकास हाके, माजी पोलीस पाटील रामचंद्र पाटील, सरपंच रमेश कोळेकर, कवठे महांकाळचे युवा नेते राहुल गावडे, भाजप मोर्चाचे युवा अध्यक्ष पैलवान नितीन आमुने, पैलवान मंजू कोळेकर, माजी सरपंच संजय खरात, सूर्यकांत ओलेकर, भारत माने, रघु शिंदे यांच्यासह सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलना ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कवठे महांकाळचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
फक्त या राज्य शासनानं आतापर्यंत जेवढी शासन या महाराष्ट्रामध्ये आले वेगवेगळ्या पक्षाची, त्या पक्षाच्या शासन सत्तेवर आलं, निघून गेलं, अनेक मुख्यमंत्री झाले, अनेक मंत्री झाले, पण या धनगर समाजाचा विचार कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी किंवा कुठल्या शासनाने पक्षाने आतापर्यंत केला नाही. याचं कारण असं आहे, खरोखरच ही जात सगळ्यात प्रामाणिक आणि गरीब आहे. कोणाच्या आद्यात नाही, माद्यात नाही, कोणाच्या भानगडीत पडणारी जात नाही. आपलं कष्ट, आपलं काम भलं, आपण भलं अशा पद्धतीने वागणारी ही जात. आज या संविधानिक या देशामध्ये जर विचार केला, लोकशाही देशामध्ये जिसकी संख्या जितनी भारी उतनी उसकी भागीदारी, ही वस्तुस्थिती आहे. पण या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात 2 नंबरला असणारा हा धनगर समाज, त्या समाजाने कधी म्हटलं नाही की आमच्या संख्येप्रमाणे आम्हाला आमदार द्या, आमच्या संख्येप्रमाणे आम्हाला खासदार द्या, आमच्या संख्येप्रमाणे आम्हाला लोकसभेत जिल्हा परिषदचा अध्यक्षपद द्या, किंवा आमच्या संख्येप्रमाणे आमचं महामंडळ नेमा आणि आम्हाला निधी द्या आणि आमचा विकास करा आणि आमचं पुनर्वसन करा. कधी तुला ही बात मांडली नाही आतापर्यंत.
स्वतः कष्ट करून राबवून आपापल्या त्याचं मिळेल त्या परिस्थितीत राहिली, स्वतः कष्ट करून कमवलं आणि आतापर्यंत जगत आहे. पण आतापर्यंत काळ वेगळा होता. प्रत्येक घरामध्ये मुलं सुशिक्षित झालेले आहेत, मुलं शिकलेले आहेत, त्यांना अभ्यास करतो, नेट बघतात, मोबाईल बघतात, टीव्ही बघतात. आज काय परिस्थिती आहे आणि त्यानुसार प्रत्येक घरातला तरुण वर्ग, युवा वर्ग आज जागृत झालेला आहे आणि त्यांना चांगलं बऱ्या वाईटाची जाणीव झालेली आहे. आणि आपल्याला भविष्यात त्या राजकीय असो, आर्थिक असो, सामाजिक असो, प्रगती झाल्याशिवाय आपली काही खैर नाही आणि भविष्यात जगता येणार नाही हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणूनच आज पूर्ण महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात जागृती होताना दिसून येते आणि जागृती झालेली आहे. आज या धनगर समाजाचे 6 बांधव गेली 14 दिवसापासून पंढरपूरमध्ये उन्हात, वाऱ्यात, पावसात, पोटात अन्न नाही, पाणी नाही, अगदी मरणाच्या स्टेपला एवढं कडक आंदोलन या ठिकाणी करत आहे, पण त्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी. आणि साधी गोष्ट आहे, लोकांचे एक सरळ सरळ लोक पसरवतात की तुम्हाला आरक्षण मिळत नाही. आम्ही आरक्षण मागतोय कुठं, आम्हाला दिलेलं आहे आरक्षण, त्याची अंमलबजावणी करायची आहे शासनानं. एवढी एक साधी गोष्ट त्या लोकांना आतापर्यंत करता आलेली आहे. मी कुठल्याही राजकीय पक्षावर किंवा नेत्यावर बोलणार नाही किंवा टीका करायची ही काही जागा नाही, पण त्या राजकीय पक्षाने किंवा नेत्यांनी या जातीचा जरा तरी विचार करायला पाहिजे होता. एवढी वर्ष आपण आतापर्यंत या जातीची एवढ्या मोठ्या प्रमाणात मतं घेतली, भूल थापा देऊन यांना गंडवलं, कमीत कमी याची अंमलबजावणी तर करूया. कुठल्याच प्रकारचा कोण निर्णय घ्यायला तयार नाही, कोण शासन उठायला तयार नाही. म्हणूनच आज या ठिकाणी आपला तुम्हाला ही अशी वेळ येऊन टेपलेली आहे की रस्ता रोको करणे किंवा आज वेगवेगळे आंदोलन करणे आतापर्यंत आम्ही कधी हे केलं नव्हतं. आमदार गोपीचंद पडळकर साहेब त्या ठिकाणी मधल्या काळामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात लढा उभा केला. प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सुद्धा केला. आदरणीय शेंडगे बापूंनी खूप मोठ्या प्रमाणात, मला वाटतं 91 साली आदरणीय पंतप्रधान राजीव गांधी, कैलासवासी राजीव गांधी यांच्या गळ्यात भोंदवे ढोल अडकावून आमची जात किती मोठ्या प्रमाणात आहे आणि किती मागासलेली हे दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळी एसटी मधली अंमलबजावणी झाली असती, पण ह्या महाराष्ट्रातल्या जाणकार राजकीय नेत्यांनी जाणून बुजून आम्हाला एनटीचं गाजर दाखवलं आणि बापू काय हो, खरोखर आमचा भोळा बाबडा समाज, बापू माळकरी, बापूंची समजूत काढली आणि एसटीचा एनटीवर ढकललं आणि एनटी मध्ये आरक्षण देऊन आपल्याला थांबवलं.
खरं तर याच वेळी आम्हाला एसटीची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. आज जी झालेलं नुकसान आहे, आज आमच्या समाजाचे कित्येक मुलं 2-2 मार्कात 3-3 मार्कात घरात बसतात, नापास होतात. युपी असो, युपीएससी असो, एमपीएससी असो, पोलीस भरती असो, मिलिटरी भरती, कुठल्याही क्षेत्रामध्ये जावा, आज आमच्या मुलांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत चाललेलं आहे फक्त एका गोष्टीमुळे, अंमलबजावणी न केल्यामुळं. तर आता आमची सर्वांची एकच मागणी आहे, या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, कायदा सुव्यवस्था बिघडवून न देता अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये कुणालाही शिवीगाळ न करता, कुणाला दोष न देता या ठिकाणी शांततेत आपण रस्ता रोको पार पाडूया. आणि इथे जे जमलेले माझे पोलीस बांधव, जे कोण अधिकारी येणार आहेत त्यांच्या मार्फत आपल्या भावना, तीव्र भावना शासनापर्यंत आपण कळवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. आणि या ठिकाणी अशीच एकजूट भविष्यात सर्वांनी ठेवायला हवी. अशीच एकजूट ठेवली तर कुठं काहीतरी आपल्या पदरात पडेल, हे पण सर्वांनी लक्षात ठेवा. आणि उद्या कवठेमहांकाळ तहसीलदार ऑफिसच्या समोर सकाळी 10:30 वाजता लाक्षणिक उपोषणाचं नियोजन केलेलं आहे. हा असंच या मोठ्या संख्येनं उद्या तहसीलदार ऑफिसच्या समोर सर्व समाज बांधवांनी, तरुणांनी तहसीलदार ऑफिसच्या समोर 10:30 वाजता सकाळी उपस्थित राहा. त्या ठिकाणी लाक्षणिक उपोषण दुपारपर्यंत करून दुपारनंतर आपण महाराष्ट्रातला सर्व राज्यातून कानाकोपऱ्यातून धनगर समाज पंढरपूरमध्ये दुपारनंतर जमा होणार आहे. आपलं हे लाक्षणिक उपोषण उद्या दुपारपर्यंत संपल्यानंतर आपण दुपारनंतर सर्वांनी पंढरपूरला जायचं आहे आणि त्या ठिकाणी सामील व्हायचं हे याची नोंद सर्व समाजाने घ्यावी एवढी विनंती करतो आणि शांततेच्या पद्धतीने आपण आंदोलन पार पाडू.
दिनांक समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत, ते कशासाठी बसले आज महाराष्ट्रभर माहिती आहे. आणि हा आज जे आपण जे आरक्षण मागतोय ते काय आज मागत नाही. त्यावेळी शेंडगे बापू राज्यमंत्री होते त्यावेळीपासून आपली मागणी, त्याच्या अगोदरही मागणी होती, पण त्यावेळी आपल्याला राज्यकर्त्यांनी फक्त एसटी वर केली, तरी सुद्धा बापूंनी प्रयत्न केला. डी.के. कोकरे साहेबांनी याच्यात अगदी पूर्ण उतरले होते, घरादाराची राख रांगोळी करून रस्त्यावर समाजासाठी उतरले होते. त्या वेळेपासून आपला आज लढा चालू आहे आणि आपल्या ह्या ज्या काही मागणी आहेत हे शासन दरबारी आपण पोच करण्यासाठी आज महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे. मुख्य उपोषण पंढरपूर, जालना आहे, बऱ्याच ठिकाणी.
इथंच म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रभर रस्ता रोको चालू आहे. का तर आपल्याला एसटी मध्ये आरक्षण देतो म्हणून बरीच वर्षे चालू आहे, पण अजून काय आपल्याला मिळत नाही. आणि मला वाटत नाही असं लवकरच मिळेल. कारण का तर आपल्याला आपल्यामध्ये एकजूट नाही. कारण एक छोटंसं उदाहरण म्हणलं तर आता कोकणातून किंवा कोल्हापूर जिल्ह्यातून जे कोकणी इथे येतात, धनगरी मेंढरं घेऊन येतात, मी बघितलं त्यांना बऱ्यापैकी आपलेच धनगर त्यांना डोंगराला जरी चारा चरवायला जर मेंढ्या नेत असतील तर त्यांना ताणून तिथनं काढत असतात. ही कसली एकजूट आपली? मला सांगा तुम्ही, जर इथं चारा खाल्ल्यानंतर चारा दुसऱ्यांदा उगवत नाही का? ते उगवतोय, पुन्हा त्यांना सुद्धा थोडा आधार मिळतोय. त्यांच्या तिकडे पाऊस जोरदार असल्यामुळे, कोकणी भाग असल्यामुळं जास्ती प्रमाणात तिकडे पाऊस पडतोय आणि त्या पावसामुळे तिथे त्यांच्या मेंढ्यांना त्रास होतोय. आणि मला सांगा तुम्ही, तिथं चारा खायला मिळत नाही म्हणून ते आपल्या इकडे येतात पाऊस कमी असल्यामुळे, आणि आपण त्यांना तिथं आपल्याच धनगर समाज बांधव त्यांना हकलवण्याचा प्रयत्न करतात. ही कसली एकजूट? मग मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की धनगर आणि धनगड एवढाच फरक आहे. लहान मूल किंवा अंगणवाडीचं मूल सुद्धा सांगल की ड आणि र मध्ये किती फरक आहे आणि आपल्याला आरक्षण का मिळत नाही. मग मला सांगा, एवढं असताना सुद्धा आपण फक्त एवढे अक्षरासाठी आपण इतके दिवस आपण थांबलेलो आहे. मग मला सांगा, हे कशामुळे थांबले? तर आपल्या सगळ्यांच्या एकजुटीमुळे थांबले. एकजूट होत नाही आपली. मला म्हणायचं इथून पुढे आपली एकजूट ताकदीनं राहिली पाहिजे, तरच आपल्याला ड आणि र चा फरक कळवून आपल्याला ही ST प्रवृत्त करायचं आहे आपल्याला आरक्षण, आणि आपल्याला हे आरक्षण जे काय आहे ते आपल्याला मिळवायचं आहे. आणि त्यासाठी इथं आपल्या नागज परिसरात जे आपण रस्ता रोको केला आहे, त्या रस्ता रोकोसाठी माननीय आदरणीय खासदार, माजी खासदार संजय काका पाटील यांनी तासगावमध्ये सुद्धा रस्ता रोको चालू आहे, तिथं सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आज तिथं इथं ते भेट देण्यासाठी येणार होते, पण अचानक काहीतरी मुंबईला काम असल्यामुळे ते तिकडे गेलेले आहे. संजय काका पाटील पण गेलेले आहे आणि आपले प्रभाकर बाबा सुद्धा गेलेले आहे. पण इथून पुढे जे काय आपल्यासाठी जे रस्ता रोको असेल, आंदोलन असेल, जे त्यावेळेस इथं उपस्थित असतील काका किंवा बाबा, ते दोघांपैकी कोणी पण असेल तर आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित अवेलेबल राहतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. येळकोट येळकोट.
आता या ठिकाणी आदरणीय PI साहेब पाटील साहेबांशी चर्चा झालेली आहे. आता फोनवरती डेप्युटी कलेक्टर तहसीलदार येऊन त्यांना पाठवलेलं आहे. आपलं निवेदन त्यांना द्यायचं आहे. आता सुभाष, एक मिनिट, सुभाषचा फोन आलता, ऐका जरा. अरे ऐका की.
HM GHATMATA NEWS.